ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजकाल समाजामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसून येईल तर माणसे किती बिझी झालेले आहेत. आज माणसाला थांबण्यासाठी वेळ नाही. Life is very fast. आणि म्हणूनच असं सांगतात की संयम वृत्ती असणारा माणूस हा शंभरातून एक किंवा दोन असा असतो. आणि तेच आपण दैनंदिन जीवनामध्ये पाहत असतो. जर रस्त्यावरती ट्रॅफिक जाम झालं तर सिग्नल असून देखील मुद्दामून हॉर्न वाजवणारे अनेक माणसे आपण गाडीवरून पाहत असतो. याचाच अर्थ की प्रत्येकाला घरी जाण्याची घाई असते, कोणाला थांबायला वाटत नाही, संयम वृत्ती नाही. लाईफ फार फास्ट झालेली आहे. असं सांगतात की माणसाचं जीवन हे मॅगी पॅकेट प्रमाणे झालेलं आहे. दो मिनिट में मॅगी तयार. मॅगी कापा आणि पाण्यामध्ये टाका आणि दोन मिनिटांमध्ये ती मॅगी तयार होते. परंतु त्या पाच रुपयाच्या पॅकेटमधून आणि दोन मिनिटांमध्ये तयार केलेल्या मॅगीमधून जो येणारा स्वाद असतो तो कायमचा टिकणारा नसतो. तो आस्वाद कधी ना कधी नष्ट होत असतो. परंतु मंद आचेवरती हळूवारपणे भरपूर वेळ देऊन केलेली डाळ किती चविष्ट लागते ते पहा. जणू काही आपले बोट आपल्याला चाखायला वाटतात. फरक काय आहे? फरक म्हणजेच पाच मिनिटांमध्ये तयार केलेली मॅगीचा स्वाद पटकन निघून जातो आणि कालांतराने फार वेळ देऊन कष्ट घेऊन केलेली डाळ नेहमी खावीशी वाटते. याचा अर्थ असाच की संयमवृत्ती जर असेल तर तिथे कष्ट आलेच, मेहनत आलीच, परंतु त्याचबरोबर त्याचं फळ देखील फार गोड असते आणि शेवटपर्यंत टिकणारे असते. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजकाल जगामध्ये कोणालाही पेशन्स नाही, संयम वृत्ती नाही आणि जो तो या फास्ट लाईफच्या मागे पळत आहे, मागे पळत आहे आणि त्यामुळे थांबण्यासाठी कोणालाही वेळ नाही. आणि निसर्गामध्ये देखील आपण पाहत असतो, मनुष्य झाड लावतो आणि मनुष्य काय एक्सपेक्ट करतो की दोन दिवसानंतर त्या झाडाला फळं आली पाहिजे आणि मग तो पाच बादल्या पाणी टाकतो, काही खत टाकतो. परंतु निसर्ग माणसाला काय शिकवत असतो की माझ्याकडे देखील संयमवृत्ती आहे, तुम्ही कितीही मला पाणी देण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी योग्य वेळी योग्य ठिकाणी हंगामाच्या वेळेलाच फळ देणार आहे. याचा अर्थ असाच की जरी आपली इच्छा असेल की या झाडाला ताबडतोब फळ यावं, परंतु निसर्गाची इच्छा नसतेच. आणि म्हणूनच संत कबीर कवी कबीर म्हणतात की धीरे धीरे रे मना धीरे से सब कुछ हुए, धीरे धीरे रे मना धीरे से सब कुछ हुए, माली सिंचे सो घडा, माली सिंचे सो घडा, ऋतू आये फल होवे. म्हणजेच हळूवारपणे केलेले प्रयत्न हे माणसाला यशाकडे घेऊन जात असतात. परंतु माणसाकडे संयमवृत्ती असली पाहिजे तरच त्याच्या पदरी ते यशाचे फळ मिळत असते किंवा पडत असते. त्याचप्रमाणे लहान मुलाची जी जडणघडण असते ती मातेच्या उदरामध्ये होत असते. नऊ महिने मातेला आपल्या बाळाला उदरामध्ये त्याचं पालनपोषण करावं लागतं. जरी आईची इच्छा असली की चार महिन्यामध्ये मी बाळाला जन्म द्यावा, मला बाळाला पाहण्याची उत्सुकता आहे, तर ते जन्म ते बाळ प्रीमॅच्युअर बाळ म्हणून जन्माला येऊ शकतं. म्हणजे परत एकदा आपल्याला सांगत आहे की नऊ महिने म्हणजे नऊ महिनेच लागले पाहिजेत बाळाच्या वाढीसाठी. तेथे त्या आईकडे संयमवृत्ती असणे गरजेचं आहे. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, या गोष्टीद्वारे, या उदाहरणाद्वारे आज देऊळ आपला माता आपला काय सांगत आहे? देऊळ माता आपल्याला सांगत आहे की माणसाकडे संयम वृत्ती जर असली, पेशन्स जर असले, तर ती संयम वृत्ती माणसाला देवाच्या राज्याकडे घेऊन जात असते. ती कशा प्रकारे घेऊन जात असते याचं सुंदर उदाहरण आज आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त देत आहे. केवळ आपल्या शिष्यांना नाहीच तर त्याचे प्रवचन ऐकण्यासाठी आलेल्या अनेक लोकांसमोर आज प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या राज्याचं वर्णन करत असताना दोन उदाहरणे ठेवत आहे. निसर्गातील दोन उदाहरणे घेत आहे. एक म्हणजे गव्हाचा दाणा आणि दुसरं म्हणजे मस्टर्ड सीड. मस्टर्ड सीड म्हणजे राईची सीड. ती बी जे आहेत, दोन बी, हे दिसायला फार छोटेसे आहेत, परंतु जेव्हा ते जमिनीमध्ये मोहरीचा दाणा जेव्हा जमिनीमध्ये जातो आणि गव्हाचा दाणा जेव्हा जमिनीमध्ये जातो तेव्हा त्याला हळूहळू वाढ सुरुवात होते. ते खाली जमिनीखाली वाढू लागते आणि मगच ते पृष्ठभागावर आल्यानंतर त्याची अजून वाढ होत जाते आणि एवढी वाढ होते की त्याला भरपूर कणसं येतात आणि मोहरीचं झाड होते आणि पक्ष्यांसाठी ते आश्रयस्थान बनत असते. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे, या बी मध्ये देखील संयमवृत्ती आहे.
या गव्हाच्या दाण्यामध्ये देखील संयमवृत्ती आहे. ते कधीच एक्सपेक्ट करत नाही की ताबडतोब माझी वाढ झाली पाहिजे, आज मला जमिनीमध्ये गाडलं, उद्या मी वर आलं पाहिजे, मोठा वृक्ष झाला पाहिजे. नाही, ते अनेक कष्टांना सामोरे जातात, अनेक दुःख ते सहन करतात. त्यांच्याकडे संयमवृत्ती असते आणि म्हणूनच त्याची वाढ चांगल्या प्रकारे होते, सुदृढ प्रमाणे होते, चांगले फळ ते देत असतात. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे की देवाचं राज्य काय आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने कधीच लोकांना सांगितलं नाही की देवाचं राज्य म्हणजे हेच आहे, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की देवाचं राज्य अशा प्रकारे आहे, देवाचं राज्य मोहरीच्या दानाप्रमाणे आहे, देवाचं राज्य हरवलेल्या नाण्याप्रमाणे आहे, देवाचं राज्य हरवलेल्या मेंढराप्रमाणे आहे, देवाचं राज्य पिठामध्ये लपवून ठेवलेल्या एका खमीराप्रमाणे आहे, अशा प्रकारे आहे, अशा प्रकारे आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने हे उदाहरण का दिलेलं आहे? कारण देवाचं राज्य आपल्या डोळ्यांना दिसणार नाही. देवाचं राज्य म्हणजे काय आहे? देवाचं राज्य म्हणजे आनंद, देवाचं राज्य म्हणजे न्याय, देवाचा आनंद म्हणजे शांती. ही शांती आपण एक किलो दोन किलो अशी मोजू शकत नाही. हा आनंद आपण एक किलो दहा किलो मोजू शकत नाही. हा आपण अनुभव घेऊ शकतो. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे, देवाचं राज्य आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये, हृदयामध्ये, जीवनामध्ये नक्कीच वाढणार आहे. जर आपल्याकडे या मोहरीच्या दाण्याप्रमाणे, जर आपल्याकडे या गव्हाच्या दाण्याप्रमाणे संयमवृत्ती असेल, कष्ट सहन करण्याची शक्ती असेल, सामर्थ्य असेल, आव्हानांना सामोरे जाण्याचे जाण्यासाठी जर आपली तयारी असेल, तर स्वर्गाचे राज्य जे आहे त्याची वाढ कळत नकळत आपल्या हृदयामध्ये, आपल्या जीवनामध्ये होत असते. आणि तेच आज आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, जरी ही आध्यात्मिक वाढ होण्यासाठी, एखादी शांती प्रस्थापित होण्यासाठी, न्याय मिळण्यासाठी किंवा एखादा आनंद निर्माण करण्यासाठी भरपूर वर्ष जातील, परंतु आपण आपली संयमवृत्ती कधीच सोडली पाहिजे नाही. कारण जी व्यक्ती कष्ट करते त्या व्यक्तीच्या पदरामध्ये नेहमी फळ पडत असते. परीक्षेमध्ये शॉर्टकट घेणारा व्यक्ती नेहमी यशस्वी होत नसतो, पण परीक्षेसाठी रात्रीचे दिवस करणारा व्यक्ती, अहोरात्र कष्ट करणारा व्यक्ती कधी ना कधी त्याच्या जीवनामध्ये यश संपादन करत असतो. फरक एवढाच की आपल्याकडे संयमवृत्ती असली पाहिजे. आज परमेश्वराकडून सामर्थ्य मागूया की परमेश्वराने हे देवाचं राज्य जे हळूवार प्रमाणे हळूवारपणे जे आपल्या जीवनामध्ये वाढत आहे, आवाज न करता वाढत आहे, त्या देवाच्या राज्याचा आपण अनुभव घ्यावा. भले आपल्याला पाहता येणार नाही, परंतु आपण तो अनुभव घ्यावा, आस्वाद घ्यावा व तो आस्वाद इतरांना द्यावा. म्हणून आपण परमेश्वराकडून सामर्थ्य मागूया आणि त्याचबरोबर बरोबर एक महान देणगी जी मागूया ती म्हणजे पेशन्स.
संयमवृत्तीची जी आज समाजामध्ये अनेक लोकांच्या जीवनातून हरवून बसलेली आहे, ती संयमवृत्तीचं दान आज आपण परमेश्वराकडून मागूया. आमेन.